सर्वात महत्त्वाचा विषय तर सांगायचाच विसरला का आम्ही आहोत आळंदीत. बरं, काल तर तुम्हाला एंड केली मी व्हिडिओ. आणि आज आपण आळंदीमध्ये आज प्रस्थान आहे ज्ञानोबारायांचा. आज प्रस्थानला आपण सर्वजण जाणार आहोत संध्याकाळी. तत्पूर्वी जरा आळंदीचा एक फेरफटका मारतो तुमच्यासाठी, जरा काहीतरी बघा आळंदी कशी दिसते वारीच्या टायमाला. आणि आज खास करून पावसाने हजेरी लावलेली आहे, खूप चांगली हजेरी लावली पावसाने. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
मग यंदा पूर्ण वारी का?
पूर्ण वारी.
बाबा आल्यात का नाही?
हो आल्यात.
फक्त निखिलच नाही.
नाही येणार आहे तुला.
काय निखिल यायला पाहिजे दरवर्षी पूर्ण वारीला.
येणार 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 संध्याकाळी येणार आहे.
कधी येणार आहे? बरं बरं, निखिल माऊली वाट बघते तुमची. या बा.
चालेल का आई?
का अहो काकांनी काहीतरी सांगितलेलं बाहेर फिरायचं नाही, मग तुम्ही काय करताय?
मी टाल आणायला गेलतो हरिपाठ मंडळाला, पंचवीस टाल घेऊन आले.
वा वा वा, हरिपाठ मंडळाला, वा वा, खूप छान.
तेव्हा टाल घेऊन आला. हं, पैसे दे ना हरिपाठाला.
बघा, म्हणजे आळंदीला आल्यानंतर वारकऱ्यांनी काय शॉपिंग करावी तर अशीच शॉपिंग करावी, टाळ, बुक्का, गंध. नाही तर काय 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 करतात, घा घोंगड्या बांगड्या, अशी शॉपिंग नसली पाहिजे. रामकृष्ण हरी. हो चला चला. हो काका, कुठं तुम्ही सांगितलं हिंडायचं नाही काय, तुम्ही कुठं फिरताय?
हे आपले गेलेले वारकरी यांचे फोटो लावलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण हार नेले पाहिजे, त्यांचे आपल्यावर ऋण आहेत.
वा वा वा, महत्वाचं आहे, महत्वाचं आहे. आताच काकी भेटल्या, काकींना बोललो आम्ही तुम्ही कुठं फिरताय बाहेर, काकी बोलले टाळ आणायला गेलतो.
हरिपाठासाठी टाल हवेत.
हा, आपल्या हरिपाठ मंडळासाठी घेतले ना तुम्ही?
महिला हरिपाठ महिला मंडळ पहिला पन्नास आहेत, त्यांच्यासाठी टाल हवेत म्हणून आम्ही बाहेर गेलो होतो.
हा, वा वा, असू द्या असू द्या, काळजी घ्या काळजी घ्या.
आम्ही काळजी घेतो, परंतु नाविलाज आहे, जावं लागतं.
हो, चालेल चालेल, चला. ऐका मी काय म्हणतोय, काकांनी सकाळी सूचना दिली ना म्हाताऱ्यांनी बाहेर फिरू नये, तुम्ही काय करताय? हा <laughs> अरे वा, चला. हा आहे हजेरी मारुती चौक, हा मारुतीरायांचं मंदिर आहे पुढं. म्हणजे दिंड्या चालूच आहेत, म्हणजे प्रस्थानच्या वेळपर्यंत सगळी लोक प्रदक्षिणा करतील आणि आपापल्या धर्मशाळेमध्ये जाऊन थांबतील. वा, बघा वारकऱ्यांची मजा.
अशा सर्व दिंड्या ज्या प्रदक्षिणेला येतात त्या हजेरी मारुतीच्या मंदिराजवळ येऊन मारुतीरायांचा अभंग घेऊन पुढं निघतात. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत इथं इथून सुद्धा दिंड्या जातात तेव्हा सगळ्या भिंतीचं दर्शन करून हजेरी मारुतीचा हजेरी लावून पुढं निघतात. चला अजून तुम्हाला काही ना काय काही ना काय थोडा थोडा छोटे छोटे उपक्रम दाखवतो. चला, हा कुठलं मंदिर आहे? ज्ञानोबारायांच्या पाठीवर मांड्या बांधलेला हा मंदिर आहे. हा बंद आहे म्हणजे आता जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. आता या मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे, त्याच्यामुळे हा सध्या मंदिर बंद आहे. बघू अजून तुम्हाला काय काय दाखवू शकतो, जेवढं शक्य होईल तुमच्यासाठी आज सर्व दाखवणार, काही काळजी करू नका, कारण की तुम्ही आहेत तर मी आहे. तुमच्या प्रोत्साहनामुळेच तर मी हे सर्व करतो, करायची इच्छा होते. तुम्ही पाहता, खूप आनंद वाटतो, तुम्ही सहकार्य करता आणि मला काय बोलतात त्याला सपोर्ट, सहकार्य करता. चला पुढं अजून काहीतरी दाखवतो तुम्हाला व्यवस्थित. तोपर्यंत हे बघा तिकडं अन्नदान चालू आहे, खिचडी एक नंबर लागते भाऊ, खिचडी भात यांची. तुला काय दाखवू हे बघ, वा खूप सुंदर. हा बघा पकडतो मोबाईल.
छत्री पकडायचं काम करते का?
हा आहे गोपाळ कृष्ण भगवंताचं मंदिर, म्हणजे गोपाळपूर ज्याला बोलतात ना. मी काय सांगतो, माणसाने किती चंकूस वागावं, किती किती कंजूस वागायला पाहिजे. ही अशी छत्री हा बरी वाटते का? आमचे मित्र आशा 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 आशुतोष यांना कन्यारत्न प्राप्त झाली, त्याबद्दल त्यांना फार फार अभिनंदन.
धन्यवाद.
हा, पाहिजे न्या न्या न्या
आता दोन दोन पोरी झाल्या म्हणून एवढा कंजूसपणा करायला लागतोय.
महाराज, काल आपण इथूनच व्हिडिओ काढलेली आणि काल तुम्हाला नदीचं पात्र दाखवलेला. आज नदीला पाणी आहे, आज आज माऊलींचं प्रस्थान आहे. माऊलींच्या प्रस्थानाला काय पाणी आहे राव, बघा पाणी, धरण दिसत नाही, एकदम धरणाच्या वरून पाणी. कसा पडला बघ सगळा तो. हा आम्ही चाललोत आमचे काकाश्री म्हणजे आमचे वैकुंठवासी हरिभक्तपरायण रमण बाबा. आपण रमण बाबाच्या आश्रमात चाललोय आणि तिथे आपले बंधुराज सोमनाथ पाटील आणि महेश दादा हे दोघं आलेले आहेत वारीकरिता. त्यांना आपण भेट देऊ. त्यांना भेट देऊन झाली तर मग निघू आपण इथून आपल्या धर्मशाळेजवळ परत. लय जुनी आठवण आली. आम्ही लहान होतो तेव्हा शिकायला होतो, इथं आम्ही झोपायचो नाही का बाहेर. पहिले तुमचा इंट्रो करून देतो ना.
हम्म.
हा, येताना सांगितलं हे आमचे बंधुराज सोमनाथ दादा, सध्याचे आमचे दिंडी चालक वाशीगाव एकशे एकावन्न नंबर, आणि त्यांचे सहसहकारी मोठे बंधुराज, तुमचं नाव महेश दादा, महेश पाटील.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
असे करून हे दोन्ही काय बोलतात त्याला, गोड बोली जोडी, ही जोडी सध्या आपल्याला रस्त्यामध्ये चालताना दिसणार आहे बरं का. ही दोन्ही हे सोमनाथदादांनी आपली धुरा सांभाळली. बाबांच्या नंतर सोमनाथदादांनीच पूर्ण धुरा सांभाळली. दिंडी चालायला पाहिजे, सर्व चालायला पाहिजे, आणि त्यांचे सहकारी मित्रमंडळी सर्व सर्वजणांनी अशी तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे अशा या न्यायाने सगळेजण आपले आश्रमातले विद्यार्थी असतील आणि गावातले काही सहकारी असतील आणि हे लोक सगळ्यांनी मिळून ही दिंडी चालवलेली आहे आणि अशीच चालत राहावी, बरोबर का नाही? आणि अशीच आपली भेट होत राहावी कायम.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो
चलताना वारीला मग चलता का वारीला?
हो, चला.
चला. श्री विठ्ठल
श्री विठ्ठल, रामकृष्ण हरी.
माऊली. काय नदीला आलाय पूर बघा, बघा पाणी किती एकदम वर पाणी आलंय वर. हा चला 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 वारकरी, रामकृष्ण हरी. वासुदेव आला हो वासुदेव आला. ही सगळी खेळणी टाळ, हनुमंतराय आणि शनी महाराज मंदिर. आता आपण चाललो आहोत माऊलींच्या मंदिराजवळ महाद्वारात. महाद्वाराचं दर्शन करून मग पुढे निघू. चला चालत राहा माऊली, चला चला.
आलो बाबा, झालं दर्शन. चला चला माऊली पुढे चला. श्री विठ्ठल. आपण आता आळंदीचा थोडा फेरफटका मारून मी तुम्हाला दाखवायसाठी कसं असतं वारीच्या टायमाला, म्हणजे वारीच्या वेळेस यात्रा कशी भरते ते दाखवण्यासाठी फक्त गेलतो, नाही तर आम्ही झोपणार होतो. म्हटलं चला तुम्हाला पण काहीतरी दाखवायला पाहिजे ना, मग त्याच्यासाठी फेरफटका मारून झाला. आता आपण आपल्या धर्मशाळेजवळ आलो. आता थोडा वेळ झोपू, आराम करू आणि मग प्रस्थानला जाणार. आज प्रस्थान, प्रस्थानच्या दिवशी आमच्या म्हणून आपल्या दिंडीमध्ये कीर्तन होत आहे हरिभक्तपरायण ज्ञानराज महाराज म्हात्रे यांचं. अशा प्रकारे आजची कीर्तनाची सेवा आटपलेली आहे. आपला एकीकडे हरिपाठ होत आहे आणि एकीकडे आमचे दीनानाथ महाराज इथं जेवणाची व्यवस्था करत आहे सर्वांना. आणि नकुल मामा कांदा कापतात. काय नको महाराज बोललेले कीर्तनामध्ये तुम्ही रडता म्हणून. <laughs> अशा प्रकारे आपण जाऊन हरिपाठ पाहू.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा. हो, आता आपल्या इथं जुगलबंदी होणार आहे. दोन यार, दोन मित्र, तोंडे बाबा आणि गव्हाणे बाबा घाबरली. बोले वेदिताची
फुले वेचिताची दर्याची आला.
हा हा मी हो. वा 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 वा. म्हातारपणामध्ये सहज गायन केलं तरी गला हलतो ना. महाराज ज्ञानेश्वर माऊली माऊली तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. हा आला. हा जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैंगिंतरा. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 मेरो हे गोपाल मेरो हे. पाळण्याला मोत्याचा. अशा प्रकारे माऊलींचा कळस हललेला आहे आणि माऊलीसुद्धा बाहेर निघाल्या, माऊलींच्या पादुका बाहेर निघाल्या. म्हणजे आता सोहळा बाहेर निघाला माऊलींचा.
क्षमा असावी, यंदा आम्हाला पासमुळं मंदिरात काय जाता आलं नाही, त्याच्यामुळं क्षमा असावी. मंदिराच्या आतलं दृश्य काय तुम्हाला मी दाखवू शकलो नाही. खूप दुःख होतं आहे आम्हाला, आज आतमध्ये जायला भेटलं नाही. काय ते नवीन पासची सिस्टम काढले काय समजत नाही. असू द्या, तरी आजचा दिवस पालखी प्रस्थान तर झालेला आहे. माऊलींचा प्रस्थान झालं आहे. फक्त आता हे दिंडे दिंडेवाल्यांना म्हणजे मानकरी लोकांना फक्त नारळ देतात. एवढं नारळ वगैरे देऊन झाले का मग माझी माऊली निघणार. आता आपण इथूनच तुम्हाला टाटा बाय बाय करतो. आता डायरेक्ट तुम्हाला भेटणार उद्या. तत्पूर्वी आमचे सासरे बुवा, हो सासरे बुवा जरा हात करा, नमस्कार करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. असा.